Ambernath नगरपालिका क्षेत्रातील बांधकाम व्यावसायिकांना आता टीडीआर वापरणं बंधनकारक असणार आहे. Ambernath नगरपालिकेनं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. असा निर्णय घेणारी Ambernath नगरपालिका ही एम एम आर क्षेत्रातील पहिली नगरपालिका ठरली आहे. शेतकरी किंवा जमीन मालकाला सरकारी योजनांच्या आरक्षित भूखंडाच्या बदल्यात मिळणाऱ्या लाभाला टीडीआर किंवा बाधित क्षेत्राचा मोबदला दिला जातो. इमारत बांधकामात अधिक क्षेत्रफळ वाढवण्यात त्याचा फायदा जमीन मालकाला मिळत होता. मात्र सध्या प्रीमियम नावाचं विकासकाला अधिकच क्षेत्रफळ पालिकेकडून मिळत असल्यामुळे या टीडीआरचा वापर कमी होऊ लागलाय. म्हणूनच Ambernath नगरपालिकेनं प्रीमियम आणि टीडीआरचा वापर सारख्याच प्रमाणात करण्याचे धोरण आखलंय. त्यातून पालिकेला आरक्षित भूखंड आणि जमीन मालकाला आर्थिक लाभ मिळणं सोपं जाईल. अनेक बांधकाम व्यावसायिक हा टीडीआर वापरत नसल्यानं खाजगी जागा मालकाचं मोठं नुकसान होत होतं. त्यामुळे एखादी खाजगी जागा रस्त्यासाठी जात असल्यास ती जागा खाजगी जागा मालक पालिकेला देत नव्हता. मात्र आता सदर जागेचा टीडीआर हा बांधकाम व्यावसायिकांना वापरणं बंधनकारक केल्यामुळे अनेक जागा मालकांना त्याचा फायदा होणार आहे. तसंच खाजगी जागा मालक आपल्या जागा विकास कामांसाठी देतील, त्यामुळे विकास कामांना गती मिळणार आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.